नमस्कार, मी आरोग्य सल्लागार शाहिद पठाण. आज दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी आपण रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून इथं आलेलो आहे. ह्या ताईंनी आपलं हे रियांश कंपनीचं अमृत ज्यूस हे वापरलेलं आहे, तर त्यांना काय काय फायदा झाला आपण त्यांच्या तोंडातून ऐकूया. नमस्कार ताई.
नमस्कार सर.
तुमचा परिचय सांगा.
माझं नाव पुष्पा राजेंद्र गायकवाड.
ओके.
राहणार लोणी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
ओके. बरं ताई, हे रियांश कंपनीचं अमृत ज्यूस आहे.
हो.
हे तुम्ही वापरले?
हो सर.
किती दिवस झाले वापरून?
वापर सर, हे अमृत ज्यूस मी 1.5 महिन्यापूर्वी चालू केलेलं आहे. माझं वजन भरपूर प्रमाणात वाढलं होतं.
ओके.
तर 1.5 महिन्यात हे औषध घेतल्यानं, अमृत ज्यूस घेतल्यानंतर मला 6 किलो वजन माझं कमी झालेलं आहे.
ओके. ओके.
आणि त्याचप्रमाणे सर, माझे भरपूर प्रॉब्लेम होते. मला पिरियडमध्ये खूप त्रास व्हायचा.
ओके.
हे अमृत ज्यूस मी ज्यावेळी चालू केलं त्यावेळीपासून मला पिरियड कधी आले, कसे आले आणि काहीही त्रास झालेला नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एकदम म्हणजे व्यवस्थित, हलकं आणि फ्रेश, तरतरी आल्यासारखं वाटतं हे पिल्यानंतर.
ओके. ओके.
तर मला असं वाटतं हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, खूप फायदेशीर आहे.
ओके. म्हणजे हे अमृत ज्यूस वापरल्यानंतर तुमचं 6 किलो वजन देखील कमी झालंय आणि जो प्रत्येक आपल्या आई बहिणीचा जो पिरियडमध्ये त्रास होतो तो त्रास तुम्हाला जाणवला नाही.
हो सर. नाही जाणवलं.
बरोबर आहे.
हं.
तर हे वापरून तुम्हाला फायदा झालाय.
हो सर.
प्रत्येक व्यक्तीने हे वापरलं पाहिजे.
प्रत्येक व्यक्तीने हे वापरलं पाहिजे आणि प्रत्येक घराघरात ही अमृत ज्यूस पोहोचलंच पाहिजे.
ओके, ठीक आहे मॅडम. तुमचं एवढं अमूल्य असं वेळ काढून तुम्ही जी काय आम्हाला मौल्यवान माहिती पुरवली त्याबद्दल मी रियांश मल्टीट्रेड ह्या कंपनीकडून आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.